हाय, मी अवंती, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूबच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण बनवणार आहोत पावभाजीची रेसिपी. पावभाजी बनवण्यासाठी इथे मी सर्व प्रकारच्या ज्या भाज्या लागतात त्या सगळ्या स्वच्छ धुवून कापून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये वाटाणा आहे, gajar बीट मी वापरते, ऑप्शनल आहे पण भाजीमध्ये छान लागतं. फ्लॉवर आहे, बटाटा आहे आणि शिमला मिरची आहे. तर या सर्व भाज्या मी आता कुकरमध्ये टाकून शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये सगळ्या भाज्या मी टाकलेल्या आहेत. गरजेपुरतं पाणी मी त्यासाठी शिजण्यासाठी टाकत आहे. आणि आता झाकण लावून आपण ह्याच्या 5 ते 6 शिट्ट्या काढून घेणार आहोत. 5 ते 6 शिट्ट्या आपण इथे ह्याच्या भाजीच्या काढून घेणार आहोत. तर इथे भाजीसाठी लागणारी जी पुढची गोष्ट आहे ते म्हणजे कांदा आणि टोमॅटो. हे आता मी आपल्या भाज्या शिजेपर्यंत कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेणार आहे. तर इथे मी आता टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर त्यानंतर आता मी लगेचच इथे दोन टोमॅटो आणि 2 कांदे मी या भाजीसाठी यूज करणार आहे. आणि 2 शिमला मिरची, 1 gajar, 1 बीट, 2 बटाटे अशी मी क्वांटिटी घेतलेली होती भाज्यांची. तर ही भाजी एक 4 ते 5 माणसांसाठी पुरेशी होते. तर तुम्ही इथे पाहू शकता मी टोमॅटो आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपण ज्या पातेल्यामध्ये आपल्याला भाजी करायची आहे ते पातेले मी गॅसवर तापण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी 2 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो आपण ह्याच्यामध्ये टाकून परतून घेणार आहोत. तसंच थोडासा लसूण सोलून घेतला होता तो पण बारीक करून मी या कांद्यामध्ये परतण्यासाठी टाकणार आहे. आणि हे छान आता आपल्याला थोडंसं गोल्डन होईपर्यंत थोडंसं परतू द्यायचंय. कांदा आपला जसं परतत येईल थोडा थोडा, त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो ऍड करणार आहोत. थोडीशी कोथिंबीर मी चिरून ठेवत आहे. आपला कांदा जराशी शिजत आला की मग आपण ह्याच्यामध्ये आता टोमॅटो ऍड करून घेणार आहोत. आणि कांदा आणि टोमॅटो हे एकत्रितपणे पण आपण छान एक 5 मिनिटं छान शिजवून घेणार आहोत. इथे आपल्या कुकरमध्ये आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत. मी गॅस बंद केलेला आहे. टोमॅटो आणि कांदा परतून घेऊया एकीकडे, तर दुसरीकडे आपण कुकरची वाफ काढून घेतली मी. कुकरची वाफ काढून कुकर खोलून आपण त्यातल्या भाज्या काढून घेणार आहोत. पूर्ण छान वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतर मी भाज्या सगळ्या अशा झाऱ्याने काढून घेतेय, जेणेकरून पाणी येणार नाही त्यामध्ये आणि आपल्याला व्यवस्थित स्मॅश करता येतील. तर इथे थोडंसं कांदा टोमॅटो आपलं मधून मधून थोडंसं लक्ष ठेवून हलवायचंय, जेणेकरून ते खाली लागणार नाही. आणि इथे ज्या सगळ्या भाज्या आपण कुकरमध्ये शिजायला टाकलेल्या होत्या त्या मी छान स्मॅशरने स्मॅश करून घेत आहे.
ही पावभाजी आहे ना, लहान मुलं पण अगदी आवडीने खातात. तिखट वगैरे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये यूज करत जावा. मी आता याच्यामध्ये मसाले आपण कुठले कुठले यूज करणार आहे, तर फक्त लाल तिखट, हळद, पावभाजी मसाला आणि मीठ एवढंच आपल्याला वापरायचंय. आणि अद्रक लसूणची पेस्ट, कांदा टोमॅटो तर आपण परतून घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये मी लसूण पण आधी टाकलेला होता, पण थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट पण मी थोडीशी याच्यामध्ये ऍड करत आहे, जेणेकरून अजून थोडीशी टेस्ट छान येते भाजीला. त्यानंतर इथे मी तुम्हाला आता मसाले दाखवते. पावभाजी मसाला, लाल तिखट, मीठ आणि हळद हे आपण यामध्ये तेलामध्ये परतून घेणार आहोत. आणि कांदा आणि टोमॅटोला तेल सुटेपर्यंत छान परतलेलं आहे. तेल सुटल्यानंतर मसाले ऍड केलेले आहेत आणि मसाले ऍड केल्यानंतर आपण स्मॅश करून घेतलेल्या सर्व भाज्या मी त्यामध्ये मिक्स करून घेतलेल्या आहेत आणि सर्व हे मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा आपण बाहेरचा कलर वगैरे भाजीला वापरणार नाही आहोत, कारण की आपण बीट आणि gajar घातल्यामुळे ऑटोमॅटिकच आपल्या भाजीला रंग खूप छान आलेला आहे. पाहू शकता बीट असल्यामुळे पाणी पण भाजी शिजलेलं कसं लाल कलरचं आहे, यामुळे कलरची खूप गरज पडतच नाही आणि भाजीला नॉर्मली नॅचरली कलर खूप छान येतो. तर इथे ऑलमोस्ट आपली भाजी आता रेडी होत आहे. ही आपल्याला एक 5 ते 10 मिनिटं आपण झाकण ठेवून छान थोडंसं शिजवून घेणार आहोत सगळं एकत्रितपणे. गरज वाटत असेल तर तुम्ही नंतर पण थोडीशी स्मॅशरने स्मॅश करू शकता आणि तुम्हाला जितकं हवं आहे तितकं तुम्ही पाणी, किती भाजी तुम्हाला पातळ घट्ट हवी त्याप्रमाणे तुम्ही पाणी ऍड करू शकता त्यामध्ये. त्यानंतर पाणी ऍड केल्यानंतर मी यामध्ये थोडंसं बटर टाकणार आहे. भाजीमध्ये वरतून आपण थोडंसं बटर ऍड करत आहोत टेस्टसाठी. त्यानंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर पण त्यामध्ये भाजीमध्ये टाकून घेत आहोत आणि हे सर्व मिक्स करून एक 5 ते 10 मिनिटं आपण झाकण ठेवून याला थोडंसं शिजू देणार आहोत. जोपर्यंत आपली इकडे भाजी थोडीशी अजून चांगली होत आहे तोपर्यंत दुसऱ्या बाजूला मी तवा तापायला ठेवलेला आहे. तव्यावरती आपण पाव गरम करून घेणार आहोत. तर पाहू शकता इथे मी बटर लावून काही पाव गरम करून घेतलेले आहे आणि आपली पावभाजी इथेही रेडी झालेली आहे. तर अगदी सोपी आहे पावभाजी बनवायला आणि बाहेरच्या पावभाजीपेक्षा तुम्ही जर घरी पावभाजी बनवली तर तिची टेस्ट पण खूप छान येते आणि हायजीन पण असतं आणि खूप सोपी आहे. त्यामुळे मोस्टली आम्ही तर घरीच बनवतो, तुम्हीही नक्की ट्राय.
लहान मुले पण ही भाजी खूप आवडीने खातात. आणि कशी वाटली माझी रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया तर आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.